नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रमुख पिकांपैकी एक पीक म्हणजे कापूस आणि कापूस शेतकऱ्यांचा भाव वाढत नाही. काय आहे सद्यस्थिती बघूया. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात गेल्या महिन्याभरात 15 ते 20% घट झाली असल्याचे दिसते. त्यामुळे आगामी हंगामात देशात काय परिस्थिती असणार आहे त्या संदर्भातील हा व्हिडिओ. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. देशात कापसाची जी उत्पादकता आहे ती किती आहे, तर सुमारे 115 ते 130 लाख हेक्टरपर्यंत कापसाची लागवड केली जाते. 2023-24च्या हंगामात देशातील कापूस उत्पादनात 309 लाख गाठींवर गेल्याचा अंदाज होता आणि त्यानंतर 2022-23चा जर आपण विचार केला तर 318 लाख गाठींचे उत्पादन झाले होते. एकूण कापूस गाठ 170 किलो रुईची असते. मध्य भारतातील गुजरात, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील उत्पादन हे सर्वाधिक असते. 185 लाख गाठींपर्यंत ते पोहोचल्याचा अंदाज देखील आहे. तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटका आणि तमिळनाडूमध्ये 73 लाख गाठी तयार होतात, तर उत्तरेकडे 46 लाख गाठींपर्यंत त्याचं उत्पादन घेतलं जाते. गेल्या महिन्याभरात आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये कापसाचे दर हे 15 ते 20% कमी झाल्याचे दिसते. कारण म्हणजे ऑस्ट्रेलियातून येणाऱ्या कापसाची आवक वाढल्याचे तसेच चीनमध्ये कापसाची मागणी कमी झाल्याचे ही परिस्थिती उद्भवल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे गेल्या वर्षाच्या तुलनेत ऑस्ट्रेलियातील कापसाच्या उत्पादनात घट झाली असल्याचे दिसते. दुसरीकडे ब्राझीलमधून कापसाची आवक ही जुलैनंतर सुरू होईल, त्यामुळे बाजारावर त्याचा दीर्घकाळ परिणाम असल्याचेही यावेळेस जाणवते. कापसाची साठवणूक करणाऱ्यांमध्ये काही बहुराष्ट्रीय कंपन्यांच्या निर्णयामुळे हे चढ उतार नेहमीच असे चालू असतात आणि त्यामुळे देशातील बाजारातही याचा कापसाच्या दरामध्ये चढ उतार हा आपल्याला बघायला मिळतच असतो. त्यामुळे सुमारे 7,300 ते 7,800 रुपये प्रति क्विंटल दराच्या सध्या भावात पातळी आहे. बाजारातील आवक कमी झाली आहे कारण शेतकऱ्यांकडे आता फार कमी कापूस शिल्लक आहे. गेल्या डिसेंबर महिन्यात बाजारात कापसाची आवक वाढली होती, तेव्हा राज्यात कापसाला 6,000 ते 6,500 ते 7,000 एवढा भाव मिळत होता. यंदा मोसमी पावसाच्या अनियमिततेमुळे आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं खूप काही नुकसान झालं आणि त्याचा परिणाम शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकावर झाला आणि त्याच्यात कापूसाचा पण हा समावेश आहे. तर जगभरात आलेले हे मंदीचे वातावरण किती दिवस असणार आहे, तर नक्कीच काहीतरी अजून 5 ते 6 महिन्याचा नक्कीच परिणाम असू शकतो. कारण की जे काही सुएझ कालव्यातील बंद करण्यात आलेली वाहतूक, रशिया युक्रेनमधील तणाव आणि जागतिक बाजारात तुलनेत मिळालेला चांगला भाव न मिळालेला चांगला भाव या कारणांमुळे ही निर्यात बंदी आता किती दिवस थांबते, काय होते काही सांगता नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता घडू शकतात. त्यामुळे जर 80 लाख गाठींची निर्यात होत होती तिथे आता फक्त 42 लाख गाठींवर आता आपलं पोहोचलेलं आहे आणि यंदा जेमतेम 20 लाख गाठींची निर्यात होण्याचं यावेळेस वर्तवण्यात येत आहे. देशात 22 लाख गाठी कापूस आयात होण्याचा अंदाज देखील सांगण्यात येत आहे, कारण की भारतातीलच कापूस आता पुरवठा पडत नाही आहे या सगळ्या इंडस्ट्रीसाठी. आणि जर बघायला गेलं तर प्रति क्विंटल म्हणजे जो काही आपला खर्च असतो 5 क्विंटल असून म्हणजे एकरी 5 क्विंटल एवढा असतो आणि त्याला 20,000 एवढा खर्च येत असतो. त्याच्यातच जर बघायला गेलं तर बागायतीसाठी हा 8 क्विंटल प्रति एकर येतो आणि खर्च असतो 25,000 रुपयांपर्यंत. त्यामुळे जी तफावत असते शेतकऱ्यांचं, एवढी मजुरी करून शेतकऱ्यांना त्याचा भाव मिळत नाही, मोबदला मिळत नाही आणि शेतकरी आता कुठेतरी कापूस लागवडीपासून दूर जात असल्याचे चिन्ह दिसत आहे. परत जी काही महागाई होती, महागाई वाढली, कापसाचे भाव तर वाढले नाही, फवारणीचे भाव वाढले, औषधांचे भाव वाढले, पेरणी वगैरे सगळ्या जे काही मशागतीच्या किमती होत्या त्या वाढल्या. जिथे 3 ते 4 रुपये किलो दराने वेचणी होती तिथे 7 ते 8 रुपये किलो दराने ही वेचणी सुरू असल्याने शेतकरी वंचित आहे. काय करणार आहे पुढे, काय करणार आहे? त्यामुळे शेतकरी आता कापसाच्या जी काही लागवड करत होता ती कमी होण्याचा अंदाज येथे दिसत आहे. मित्रांनो, पुढे काय होणार आहे नक्कीच अपडेटसाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करून ठेवा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.